SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे दोन जानेवारीपासून सहकार आयुक्त पुणे यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दोष संचालक व अधिकारी यांच्यावर गेली तीन महिने होत आले विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांच्याकडून अद्याप कोणतीही कारवाई करत नसल्याच्या निषेधार्थ पुणे येथील सहकार आयुक्त कार्यालयासमोर मंगळवारी दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस नोव्हेंबरपासून प्रशांत सदामते यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषण आंदोलन करण्यात येणार आहे. स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे सेनेचे दोन वेळ बेमुदत धरणे आंदोलन के झाले असून परंतु कोल्हापूर विभागीय सहनिबंधकांनी अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई अथवा दखल न घेतल्याने कोल्हापूर येथील आंदोलन स्थगित करून पुढील सदर आंदोलन मंगळवार दिनांक दोन एक दोन हजार चोवीसपासून पुणे सहकार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांतभाऊ सदामते यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत होणार आहे.
SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अनागोंदी कारभार आणि भ्रष्टाचार या संदर्भात स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं प्रशासन अधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी निवेदनं देऊन सहनिबंधक कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर दोन वेळा बेमुदत धरणे आंदोलन करून देखील सहनिबंधकांच्याकडून कोणत्याही पद्धतीने कारवाई झाली झाली नाही. त्या अनुषंगाने आम्ही सहकार आयुक्त सहकार संस्था पुणे यांना भेटून निवेदन दिलं. त्यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे की येत्या आठ दिवसात आपण SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे काही दोषी संचालक आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यावरती कारवाई करावी. नोटाबंदीच्या काळामध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे, त्याचबरोबर नोकर भरतीच्या संदर्भात बेकायदेशीररित्या नोकर भरती केलेली आहे, त्याचे आदेश रद्द झाले पाहिजेत आणि अनेक प्रकारचा अनागोंदी कारभार करून जवळजवळ अकराशे कोटीच्या आसपास गैरव्यवहार झालेला आहे. तर या सगळ्याची चौकशी करून दोषी संचालकांच्यावरती, अधिकाऱ्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत या मागणीसाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत आहोत. परंतु सहकार आयुक्त यांनी देखील कोणत्याही पद्धतीने कारवाईचं पाऊल उचललं नसल्यामुळं दोन जानेवारी मंगळवारी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सहकार आयुक्त पुणे यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.